वैराग नगरपंचायती कर्मचारी ही बोगस कर्मचारी भरले गेले म्हणे, त्या कर्मचाऱ्याची यादीची चौकशी करावी म्हणून आज 2.25 वर्ष त्याचा पाठपुरावा करतोय म्हणे. ग्रामपंचायतीच्या काळामध्ये म्हणे 1 कोटी 54 लाख रुपयाचा भ्रष्टाचार केला म्हणे, त्याची चौकशी करा म्हणून अनेक तक्रारी अर्ज दिल्या म्हणे. त्याच्यानंतर नगरपंचायत झाल्यापासून 4.75 कोटीचा भ्रष्टाचार आमच्या दलित वस्तीतलाच केला म्हणे. तसेच आमच्या दलित वस्तीसाठी वैराग नगरपंचायत व ग्रामपंचायतीच्या महसुलामधून 22.5% खर्च करायला पाहिजे, ते न खर्च करता कागदपत्री मेळ घालून ते पैसे यांनी हडप केले म्हणे. त्यासाठी मी आज 2.25 वर्ष जर पाठपुरावा करत आहे म्हणे, पण त्याच्यावर आजपर्यंत सुद्धा साधी चौकशीच कुठल्या प्रकारची होत नाही म्हणे. म्हणून शेवटचा निर्वाणीचा इशारा मी जिल्हाधिकाऱ्यांनी दिला आहे की जर या 12 तारखेच्या आत या माझ्या तक्रारीची चौकशी करून संबंधित कारवाई जोपर्यंत होत नाही तर माझ्या 12 तारखेला जी मी काय त्यांना नोटीस दिलेली आहे 12 तारखेच्या आत, त्या माझ्या तक्रारीच्या विषयी तात्काळ चौकशी करावी. नाही चौकशी केली तर 12 तारखेला गुरुवारी मी रशी टाकून फाशी घेऊन आत्महत्या करेन. त्याला सर्वस्वी जबाबदार जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी व विभाग आयुक्त आणि माझ्या तक्रारीचे संबंधित अधिकारी यांना जबाबदार धरण्यात यावे.